तू आमच्या शेपटीवर पाय दिलायस भास्कर जाधव भडव्या, लक्षात ठेव, या जन्मात तुला विसरणार नाही म्हणजे नाही. तुझ्या नाळ आईला घोडा लावला ना एक दिवस, नावाचा राणे नाही सांगणार. तुझी जी चिपळूणची भाईगिरी होती ना भडव्या, याच निलेश राणेंनी संपवली होती, हे विसरू नकोस. तुझ्या आईचा घोडा लावू तुला. साल्या 100 बापाची अवलाद तू, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस. म्हणे बाळासाहेब बोलले, याला या भिकार चोटाला कोण मातोश्रीमध्ये घेत नव्हता, हा कुत्र्यासारखा बाहेर. साला भिकार चोट तुला घेतलं कधी मातोश्रीमध्ये? काय संबंध, तू बाहेर साला बिस्किट चोर. आता मला परिबल बोला, हा भंगार चोरायला लागलाय साला. एक दिवस तोच भंगारच्या गांडीत नाही ना घातला, नावाचा निलेश राणे नाही सांगणार.
माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी काल माझ्या कुटुंबावर बोलले, या भाषेमध्ये अर्धा टक्का तरी मी बोललो होतो काय? त्यांनी ठाकरे फॅमिलीवर ज्या भाषेमध्ये बोलले हे सातत्याने बोलतायत. पण मला एका गोष्टीचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून, कारण काल भारतीय जनता पार्टीचे प्रांताध्यक्ष बावनकुळेजी यांनी केलेलं स्टेटमेंट मी बघितलं आणि म्हणून ही भारतीय जनता पार्टीची नवीन संस्कृती आम्हाला अनुभवायला येते. हीच भारतीय जनता पार्टीची आयडिओलॉजी आहे असं मला आता म्हणावं लागेल. कारण भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून ज्या वेळेला हे निलेश राणे तुम्ही म्हणताय ना असलाद्य भाषेत बोलत होते, त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीच्या काही महिला सुद्धा टाळ्या वाजवत होत्या, महिला टाळ्या वाजवत होत्या. मी तुम्हाला आज सांगतो, ही क्लिप, हे भाषण 100 वेळा तुम्ही दाखवा, महाराष्ट्रामध्ये जी जी म्हणून महिला हे निलेश राणेंचं भाषण बघेल ती ती भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही उमेदवाराला मत देणार नाही. हे अशा पद्धतीचा मुलामा देऊन त्यांचं पाप लपणार नाही आणि भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा निलेश राणेंनी भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून काल संपूर्ण देशासमोर आणला. त्यामुळे मी निलेश राणेंना धन्यवाद.